मित्रांनो, हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमचा मित्र शशिकांत मराठे, Kesaria Textile कंपनीच्या काठापदरच्या साड्यांच्या कलेक्शनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, कलेक्शन तुम्ही पाहू शकता. तुम्हाला ज्या प्रकारचं कलेक्शन हवंय सर्व कलेक्शन्स आपल्याकडे रेडी आहे. तुम्हाला बॉक्स पॅकिंगमध्ये हवंय, बॉक्स पॅकिंगमध्ये सुद्धा आलेलं आहे. म्हणजे ऑल इन वन कलेक्शन्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पण आजचा व्हिडिओ काहीतरी वेगळा, काहीतरी नवीन आणि काहीतरी जबरदस्त राहणार का? मी तुम्हाला साडी पण दाखवणार आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला पूर्ण कलर मॅचिंग सुद्धा दाखवणार आहे. म्हणजे काही लोकांना काय असतं की बाबा साडी तर फार चांगली आहे, पण त्याचे कलर कसे असतील, त्याची डिझाईन कशी राहणार आहे, आणि कलर आणि डिझाईन ही असा कॉन्सेप्ट आहे जे पाहून कस्टमर आपल्याकडे येतात आणि प्रोडक्ट परचेस करतात. तर वळूया आपल्या कलेक्शन्सकडे आणि बघूया की कलेक्शन्स कसं राहणार आहे, कशा प्रकारचं पॅटर्न आहे. बघा, तुम्ही पाहू शकता की सुंदर अशा प्रकारचा हा तुमचा जरीचा पूर्ण पल्लू आलेला आहे आणि बॉर्डर जर बघितली तर फारच आकर्षक अशा प्रकारची तुम्हाला बॉर्डर पाहायला मिळणार आहे. आणि बॉर्डर सुद्धा लहान आहे, असं नाही की मोठी बॉर्डर तुम्हाला मी दाखवतोय. सुंदर अशा प्रकारचं विविंग बुट्टे तुम्हाला दिलंय. आणि मित्रांनो, एकदम सॉफ्ट तुम्हाला हे येणार आहे, असं नाही की फार हेवी साडी तुम्हाला येणार आहे, नाही, एकदम सॉफ्ट अशा प्रकारचं तुम्हाला कलेक्शन येणार आहे. आणि जर आपण विविंग बुट्टे बघितले तर छोटे आकर्षक आणि सुंदर अशा प्रकारचे तुम्हाला बुट्टे दिले. बॉर्डर जर बघितली तर फारच आकर्षक अशा प्रकारची बॉर्डर तुम्हाला येणार. म्हणजे कलेक्शन्स हा असा राहणार आहे की तुमचा ग्राहक लगेच ती वस्तू तुमच्याकडनं परचेस करेल. तर आता आपण साडी तर बघितली, पण याचे कलर जर बघितले तर फारच आकर्षक अशा प्रकारचे कलर तुम्हाला येणार. बघा, हिरवा कलर तुम्हाला डार्क येणार आहे, नंतर मरून कलर तुम्हाला येणार आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर लाईट ग्रीन आपण ज्याला म्हणतो ना तो कलर येणार आहे, नंतर जांभळी कलर आणि हा तुमचा ग्रे कलर आणि हा तुम्हाला मी ओपन केला ब्ल्यू कलर. म्हणजे अशा प्रकारचं सहा कलरचं हे पूर्ण कॅटलॉग तुम्हाला येणार आहे. आणि कॅटलॉग जर बघितलं तर एकदम सुंदर अशा प्रकारचा समीरा कॉटन ह्या कॅटलॉगचं नाव आहे. तुम्ही मेन्शन करू शकता की कशा प्रकारचं कलेक्शन्स. आणि मॅचिंग जर बघितली तर बघा तुम्ही पाहू शकता एकदम अट्रॅक्टिव्ह अशा प्रकारची मॅचिंग तुम्हाला इथे मिळणार आहे. तर मित्रांनो, वळूया आपल्या दुसऱ्या कलेक्शन्सकडे की दुसरं कलेक्शन्स कसं राहणार आहे. वाव, साडी बघून मी तर प्रेमात पडलो मित्रांनो की एवढी सुंदर साडी. माशुका व्हॉल्यूम टू ह्या कॅटलॉगचं नाव आहे. आणि पल्लू जर बघितला, माय गॉड, पूर्ण रिच पल्लू, गोल्डन जरीचं पूर्ण विविंगचं काम घेतलंय. आणि जर बॉर्डर बघितली, आहा हा, अति सुंदर अशा प्रकारची बॉर्डर तुम्हाला येणार आहे. आणि मध्ये दोन प्रकारचे बुट्टे दिले बघा, तुम्ही पाहू शकता, एक मोठा बुट्टा आणि एक लहान बुट्टा. विविंगचं हे काम केलंय आणि विविंग बघितली मित्रांनो तर एकदम सुंदर सफाईचं काम तुम्हाला, असं नाही की उबड खाबड केलेलं आहे कशा प्रकारचं नाही, एकदम प्युअर क्वालिटी आणि प्युअर प्रोडक्ट तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. माशुका व्हॉल्यूम थ्री, तुम्ही व्हॉल्यूम तुम्ही नोट डाऊन करू शकता किंवा स्क्रीनशॉट घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन आहे. आणि मित्रांनो जेवढं सुंदर कलेक्शन आहे ना तेवढं सुंदर कलर चार्ट सुद्धा आहे की अरे क्या बात आहे, आज तर मजा येणार आहे मित्रांनो. बघा तुम्ही पाहू शकता राणी कलरचं पूर्ण सुंदर कॉम्बिनेशन घेतलंय आणि कॉन्ट्रास्ट पल्लू घेतलाय बरं का. म्हणजे इकडे लाल घेतलाय तर इकडे हिरवा घेतलाय, इथे राणी कलर घेतलाय, इकडे ब्ल्यू घेतलाय, म्हणजे कलर कॉम्बिनेशन एवढं सुंदर केलं ना मित्रांनो. आणि हीच रिअल मॅन्युफॅक्चरिंगची एक ओळख असते की त्यांच्याकडे जे प्रोडक्ट आम्ही शो करतो ना त्यांचं एक एक गोष्टीकडे बारीक लक्ष असतं. बघा हिरवा कलर लगेच लाल कलर घेतलाय. नंतर आपण जर बघितलं बघा लाईट राणी, नंतर लाईट हिरवा कलर आणि शेवट जर बघितलं तर तुम्ही पाहू शकता पानपराग कलर आणि राणी कलर. म्हणजे अशा प्रकारचं हे पूर्ण पाच कलरचं पूर्ण कॅटलॉग राहणार. आणि एवढं सुंदर कॉन्सेप्ट मित्रांनो, जेव्हा तुमच्या ग्राहकांना तुम्ही दाखवणार ना तर सांगेल की वाव, एवढं सुंदर कॉन्सेप्ट Kesaria Textile कंपनीमध्ये मिळतं, तर डेफिनेटली त्याचा फायदा आपल्या होणार आहे. आणि मॅचिंग जर बघितली तर तुम्ही पाहू शकता की किती जबरदस्त अशा प्रकारचं हे पूर्ण कॅटलॉग्स तुम्हाला इथे काठापदराच्या काउंटरवरती पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जे कॅटलॉग पाहताय ना, जे सिलेक्टचं कलेक्शन तुम्ही पाहताय ना, जर आवडत असेल ना लगेच स्क्रीनशॉट घ्या किंवा जास्त तुम्हाला माहिती हवी तर तुम्ही आमच्या ऑनलाईन टीमशी संपर्क करा, जिथे तुम्हाला घरी बसल्या पी डी एफ लिंक पाहायला मिळणार आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट की तुम्ही घरी बसल्या व्हिडिओ कॉलवर सुद्धा कलेक्शन पाहू शकता. म्हणजे असं नाही की तुम्हाला सुरतला यायची गरज आहे, तुम्ही घरी बसल्या सुद्धा तुमचा व्यवसाय सुरू करू शकता. गृहिणी असेल त्याला घरून प्रोडक्ट सुरू करायचं असेल तर तुम्ही करू शकता. का? कारण Kesaria Textile Company तुम्हाला पूर्ण पाठिंबा देते. म्हणजे जर सपोर्ट असला तर मी पूर्ण जग जिंकायला तयार आहे. तर Kesaria Textile Company तुम्हाला पूर्ण सपोर्ट करायला तयार आहे. बघा आता आपण वळूया आपल्या दुसऱ्या कलेक्शन्सकडे. पल्लू जर बघितला तर मल्टी विविंग कलर मध्ये तुम्हाला हा पूर्ण पल्लू येणार आहे. आणि मित्रांनो हीच फार मोठी विशिष्टता असते की जेवढा सुंदर तुमचा कॉन्सेप्ट असेल ना तेवढा सुंदर रिस्पॉन्स तुम्हाला तुमच्या ग्राहकांकडनं मिळणार आहे. बघा हा पल्लू तुम्ही बघितला, इथे जर बघितलं तर तुम्हाला बघा किती सुंदर अशा प्रकारचं बॉर्डर तर फार सुंदर आहे, पण डबल बॉर्डर घेतली बघा, कारण काही लोकांना काही ब्रॉड बॉर्डर लागते. तर तुम्ही पाहू शकता की किती सुंदर अशा प्रकारचा हा बॉर्डर कॉन्सेप्ट घेतला आहे. आणि विविंग जर बघितली, माय गॉड, एकदम छान अशा प्रकारचं कलर कॉम्बिनेशन घेतलंय. तुम्ही ही तर साडी पाहिली, पण याचे कलर कसे राहतील ते सुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आणि मित्रांनो तुम्ही पाहू शकता की फारच अट्रॅक्टिव्ह अशा प्रकारचे कलर कॉम्बिनेशन घेतलंय. आणि आपण जर कॅटलॉगचं नाव जर बघितलं तर रत्नावली ह्या कॅटलॉगचं नाव आहे. जेवढं सुंदर नाव आहे मित्रांनो, तेवढं सुंदर तुम्हाला काम सुद्धा इथे पाहायला मिळेल. म्हणजे असा कॉन्सेप्ट की तुमच्या ग्राहकांना जर तुम्ही दाखवलं बघा one two three four five अशा प्रकारचा हा पूर्ण पाच कलरचा तुम्हाला पूर्ण कलर कॉम्बिनेशन येणार आहे. आणि मित्रांनो, मी आतापर्यंत तुम्हाला जेवढं कलेक्शन दाखवलं ना, सर्वांची कलर चार्ट वेगवेगळी आहे. म्हणजे असं कुठलाही कलर कॉम्बिनेशन नाही की तो एकसारखा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजे सर्व कलर वेगवेगळे तुम्हाला पाहायला मिळतील, डिझाईन तुम्हाला वेगवेगळी पाहायला मिळणार आहे आणि कलर कॉम्बिनेशन तर अफलातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर त्यामुळे सर म्हणतो ना की जो पूरे सूरत में कहीं नहीं मिलेगा वो आपको Kesaria Textile Company में मिलेगा. म्हणजे तुम्हाला सुरतमध्ये जिथे तुम्ही जाल तिथे तुम्हाला अशा प्रकारचं कुठलंही कलेक्शन मिळणार नाही, ते तुम्हाला फक्त Kesaria Textile Company पाहायला मिळणार. बघा कलर कॉम्बिनेशन बघितलं तर माय गॉड, फार सुंदर अशा प्रकारचं कलर कॉम्बिनेशन तुम्हाला मिळणार आहे. चला वळूया आपल्या नेक्स्ट कलेक्शनकडे की ते कलेक्शन कसं राहणार. वाव, क्या बात आहे. बघा तुम्ही पाहू शकता आयकॉनिक स्टाईल व्हॉल्यूम टू ह्या कॅटलॉगचं नाव आहे. पल्लू जर बघितला तर एकदम भरीव आणि एकदम आकर्षक अशा प्रकारचा पल्लू घेतला आहे. बॉर्डर जर बघितली मित्रांनो, क्या बात आहे. बघा तुम्ही पाहू शकता छान अशा प्रकारची छोटी बॉर्डर घेतली आहे. आणि इथे विविंग बुट्टे जर बघितले तर मल्टी कलरमध्ये तुम्हाला दिले, म्हणजे सिल्वर राणी कलर, सिल्वर पिवळा कलर, अशा प्रकारचे मल्टी कलरचे विविंग बुट्टे इथे घेतलेले आहे. आणि हे जे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला दाखवतो ना, बघा आता पावसाळा सुरू होणार आहे आणि पावसाळ्यामध्ये अशा प्रकारचे जे प्रोडक्ट आहे जबरदस्त डिमांड राहणार आहे. आता आपण साडी तर बघितली, पण साडीचे कलर कसे राहतील हे सुद्धा बघूया. तुम्ही पाहू शकता की फारच आकर्षक अशा प्रकारचं साड्यांचं कलेक्शन तुम्हाला मी शो करतोय मित्रांनो. आणि कलर कॉम्बिनेशन तर तुम्ही विचारूच नका, एक नंबर कलर कॉम्बिनेशन तुम्हाला येणार. आणि मॅचिंग जर बघितली तर तुम्हाला कळालंच असेल की मॅचिंग कशी राहणार. बघा एक दोन तीन चार पाच अशा प्रकारचं पूर्ण. आणि खरंच आयकॉनिक स्टाईल व्हॉल्यूम टू जे कलेक्शनचं नाव दिलंय ना, त्याचप्रमाणे तुम्हाला एकदम आयकॉनिक प्रोडक्ट सुद्धा इथे आमच्या काउंटरवरती पाहायला मिळतील. म्हणजे एकशे पंच्याऐंशी पासून सातशे आठशे रुपयापर्यंत तुम्हाला आमच्या ह्या काउंटरवरती. आणि मित्रांनो मी तुम्हाला गॅरंटी देतो की हे जे प्रोडक्ट तुम्हाला दाखवतोय ना, याचं डायरेक्ट डबल मार्जिन तुम्हाला भेटणार आहे. का? कारण स्वतः मॅन्युफॅक्चरिंग बनवणं आणि एखाद्या व्यापाऱ्याकडनं आपल्याला ट्रेडिंग म्हणून घेणं, कारण तो काय करणार, सर्व कलेक्शन आपला खर्च जोडून तुम्हाला देणार आहे. पण आम्ही डायरेक्ट कंपनी टू कस्टमर, म्हणजे डायरेक्ट आपला डील जे होते ना, डायरेक्ट आपल्याच दोघांमध्ये होते, म्हणजे तिसरा व्यक्ती नाही. तर म्हणून तर Kesaria Textile कंपनीमध्ये जो रिस्पॉन्स तुम्हाला भेटतोय, जे पॅटर्न तुम्हाला भेटताय ते कुठेही पाहायला मिळणार नाही. बघा कलर मॅचिंग जर बघितली तर किती सुंदर अशा प्रकारची कलर मॅचिंग तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. म्हणून तर मित्रांनो मित्रांनो की तुम्ही इथे एकदा या, बघा की कलर कॉम्बिनेशन कसं राहणार आहे आणि कशा प्रकारचे डिझाईनचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा लास्ट बट not least तुम्ही पाहू शकता की कॉफी एक्सप्रेस हे आमचं कॅटलॉगचं नाव आहे.
जेवढं सुंदर नाव आहे ना मित्रांनो, तेवढं सुंदर कलेक्शन मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या मध्ये दाखवतो. बघा, तुम्ही पाहू शकता कॉपर जरीचं पूर्ण हे पल्लू तुम्हाला घेतलंय, लटकन तुम्हाला येणार आहे टोन टू टोन मध्ये. आणि इथे जे तुम्ही पाहताय ना बघा, विविंगचं पूर्ण काम घेतलं. ही कॉपर जरीची पत्ती तुम्हाला दिसते आणि मध्ये सुद्धा तुम्हाला विविंगचं काम पाहायला मिळणार. बघा, तुम्ही पाहू शकता किती अट्रॅक्टिव्ह अशा प्रकारचं कलर कॉम्बिनेशन. आणि मित्रांनो, साडी जेवढी सुंदर आहे ना मित्रांनो, तेवढं सुंदर कलर कॉम्बिनेशन सुद्धा तुम्हाला याचं पाहायला मिळणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकता की मी तुम्हाला कलर कॉम्बिनेशन दाखवू इच्छितो की कशा प्रकारचं कलर आहे. बघा, वाव, एक, हा दुसरा, हा तिसरा आणि हा चौथा, आणि मी तुम्हाला ओपन करून दाखवला आहे पाचवा कलर. अशा प्रकारचं हे पूर्ण पाच कलरचं तुम्हाला कॅटलॉग इथे पाहायला मिळणार आहे. आणि म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो की हे जे कलेक्शन दाखवतो ना मित्रांनो, त्याच्या मागे हेतू एकच असतो की जेवढं जबरदस्त प्रोडक्ट राहील ना तेवढं जबरदस्त रिस्पॉन्स तुमच्या तुमच्या ग्राहकांकडनं मिळणार आहे. कारण मित्रांनो, first impression is the last impression, प्रथम प्रभाव हा तुमचा अंतिम प्रभाव असतो. म्हणून तर प्रभाव असा टाका की ग्राहक खुश, व्यापार खुश आणि आपण सुद्धा खुश. तर हीच आमची स्ट्रॅटर्जी मित्रांनो. म्हणून तर आम्ही म्हणतो ना की आमच्याकडे तुम्हाला लेडीज वेअरचं सर्व कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकता की किती जबरदस्त अशा प्रकारची रेंज आणि कलेक्शन्स एवढे सुंदर की ग्राहक पाहता क्षणी प्रेमात पडेल. म्हणून तर म्हणतो ना की Kesaria Textile Company हे कुठलाही कलेक्शन असो, साड्यांचं माहेरघर आहे आणि राहणार. का मित्रांनो? कारण मेहनत एवढी घेतो ना मित्रांनो. म्हणून तर म्हणतो ना की इथे तुम्हाला अशा प्रकारचं सर्व कलेक्शन पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आशा करतो आजचा कलेक्शन तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. आवडलं असेल तर एकच काम करायचं, लाईक शेअर कमेंट करा. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वात मोठी गोष्ट की तुम्ही जर सुरतला यायचं मन केलं असेल, एकदा Kesaria Textile Companyला व्हिजिट करा आणि बघा की इथे सिल्क साड्यांचं किती जबरदस्त असं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर एक असं पारिवारिक वातावरण जे तुम्हाला इथे यायला मजबूर करेल. का? कारण मित्रांनो, मागच्या सेहेचाळीस वर्षाचा आमचा अनुभव आणि आमची टीम, आमचं मॅनेजमेंट एवढं जबरदस्त काम करतं ना की ग्राहक येथे आल्यावर डायरेक्ट एक पारिवारिक सदस्य बनतो. तर म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो की नई सोच नई दिशा हे आमचं जे स्लोगन आहे, इथे आल्यावर तुम्हाला खरंच कळेल की नाही, लहान तुम्ही घरून व्यवसाय सुरू करत असाल किंवा मोठा व्यवसाय सुरू करत असाल, याच्यापेक्षा जबरदस्त ऑप्शन तुम्हाला पूर्ण सुरतमध्ये कुठेही पाहायला मिळणार नाही. तर मित्रांनो, मी रजा घेतो, पण पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी जबरदस्त काहीतरी नवीन कलेक्शनसह मी पुन्हा शशिकांत मराठे तुमच्या सेवेत हजर राहणार आहे. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.